आज आपण dudhiche parathe बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे. आता आपण त्याचे हे असे साल का दोन्ही साईडचं काढून घ्यायचं आहे आणि आपण याचे साल काढून घेऊया. आपण याचे साल काढून घेऊयात या पद्धतीने. कोवळा दुधी भोपळा आहे. या पद्धतीने आपण सर्व साल काढून घेऊया. आपला दुधी खिस साल काढून झालेला आहे. आता आपण तो किसून घेऊया. या पद्धतीने आपण हा दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. कोवळा आहे त्यामुळं मी पूर्ण दुधी भोपळा किसून घेणार आहे. आपला दुधी भोपळा किसून झालेला आहे. या पद्धतीने मी किसून घेतलेला आहे. आपण एकदा थोडासा खाऊन बघायचा, म्हणजे बऱ्याचदा भोपळा कडू असतो, त्यामुळे मग तो घ्यायचा नाही अशा वेळेस. माझा भोपळा चांगला आहे, मी चेक करून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये इतर साहित्य घालून घेऊया. यामध्ये आपला एवढा भोपळा झालेला आहे, त्या आवश्यकतेनुसार आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक ते दीड कप घेतलेला आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठ घेतलेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊयात आपण एक चमचाभर तीळ घेतलेले आहे, ओवा घेतलेला आहे एक छोटा चमचा, जिरेपूड एक छोटा चमचा जिरेपूड घालून घ्यायचे आहे, हळद एक छोटा चमचा, धणे पावडर एक ते दोन चमचे छोटे चमचे आहेत घालून घेते, एक चमचा लाल तिखट आणि आणखी थोडंसं लाल तिखट घालणार आहे. आणि आता इथे मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, आलं आणि लसूण वाटून घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे साहित्य देखील आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आवश्यकतेनुसार आणि साधारणतः एक चमचा एक ते दीड चमचा मी दही घालून घेणार आहे. दही घातल्यामुळे आपले पराठे अगदी सॉफ्ट होतात. आता सर्व हे आपण मिक्स करून घेऊयात.
आणि याच्या अंगच्या पाण्यामध्ये आपण मळून घ्यायचं आहे हे पीठ. अगदी पाण्याची गरज वाटली तर अगदी आपण थोडंसं पाणी यामध्ये इथे वापरणार आहोत. इथे पीठ आपले मळून होत आलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. मला अजिबात पाणी वापरायची गरज लागलेली नाही. आवश्यकता असेल तरच तुम्ही पाण्याचा वापर करा, अगदी थोडंसं, कारण मग पीठ पातळ होतं. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण त्यावरती अगदी थोडंसं एक अर्धा चमचा तेल घालून घेऊयात आणि हे तेल देखील व्यवस्थित आपण चोळून याला ठेवूयात. हे पीठ आपले भिजवून झालेले आहे. आता आपण हे पीठ साधारणतः एक दहा मिनिटासाठी एका भांड्यामध्ये झाकून ठेवूयात आणि मग नंतर पराठे करायला घेऊयात. आपले पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आता आपण याचे पराठे करायला घेऊया. एक गोळा त्यातला काढून घेतलेला आहे आणि आपण याचे छान असे गोल पराठे लाटून ठेवूयात. सकाळच्या घाई गडबडीत म्हणा, मुलांचा डबा असेल अशा वेळेस पोळी भाजी करण्याच्या ऐवजी आपण हे पराठे नक्कीच ट्राय करू शकतो. चवीला खूप छान लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा एकदा. याच पद्धतीने आपण गोल असे व्यवस्थित लाटून घेऊया. साईडला थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं आहे आणि आपला paratha व्यवस्थित आपण शेकून घेऊया. याच पद्धतीने आता आपण इतर पराठे देखील बनवून घेऊया.
हे पहा, आता आपले सर्व पराठे बनवून तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत हे पराठे बनवून असे तयार होतात. तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा चटणीसोबत वगैरे खाऊ शकता. शाळेच्या डब्याला म्हणा वगैरे तुम्ही देऊ शकता मुलांना. अगदी खूप वेळ मऊसूत राहतात हे पराठे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजून नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.